Ambegaon तालुक्याच्या आदिवासी डोंगरी भागात मुसळधार पाऊस पडत असताना काही अतिउत्साही पर्यटक डोंगरामधून पडणाऱ्या धबधब्याजवळ जाऊन जीव धोक्यात घालून सेल्फी फोटो घेण्याचा प्रयत्न करत आहे. हौसमौज करणाऱ्या अतिउत्साही पर्यटकांना घोडेगाव पोलिसांनी समज द्यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. पर्यटक पावसाच्या पाण्यात भिजण्याचा किंवा अंगावर घेण्याच्या प्रयत्नात अचानक डोंगराचा कडा कोसळून किंवा धबधब्याचे पाणी वाढल्यास धोका होऊ शकतो, याचे भान मात्र त्यांना नसल्याचे वास्तव दिसून येते. आदिवासी डोंगरी भागातील श्री क्षेत्र भीमाशंकर, निगडाळे, कोंढवळ, औपे, तळेघर, पोखरी, राजपूर, बोरघर, तिरपाड, नानवडे, गोहे आदी भागात जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते बंद झाले होते, परंतु त्यानंतर ती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने रस्ते दुरुस्ती करण्यात आली. रस्त्यावर दरड कोसळण्याची किंवा झाडे पडल्याच्या घटनेत वाढ झाली आहे. त्यानंतर झाडे बाजूला काढून रस्ते परत सुरू करण्यात आले. पाऊस सुरू झाल्यामुळे अतिउत्साही पर्यटक श्री क्षेत्र भीमाशंकर परिसरात मोठ्या प्रमाणात येण्यास सुरुवात झाली आहे. गोहे बुद्रुक परिसरात असणाऱ्या डोंगर दऱ्यामध्ये पावसाच्या धबधब्याचे पडणारे पाणी पाहण्यासाठी अतिउत्साही पर्यटक तेथे जात असून तेथे सेल्फी फोटो घेण्याच्या प्रयत्नात किंवा धबधब्याचा आनंद घेण्याच्या प्रयत्नात काही घटना होण्याची शक्यताही स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. अनेक पर्यटक दऱ्याखोऱ्यातून खळखळणाऱ्या धबधब्याचे पाणी अंगावर घेऊन आनंद घेताना दिसत असले तरी अचानकपणे डोंगराचा काही भाग कोसळला किंवा अचानकपणे धबधब्यामध्ये पाण्याचा लोट वाढला तर धोका होण्याची शक्यता असली तरी पर्यटक मात्र अतिउत्साही तेथे जाऊन स्थानिक नागरिकांनी सांगूनही ऐकत नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. त्यामुळे आनंदाच्या प्रयत्नात काही दुर्घटना होण्याची शक्यताही ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. याबाबत घोडेगाव पोलिसांनी अतिउत्साही पर्यटकांना समज द्यावी अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे.